नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांना राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. मुंबई मेट्रो रेल्वे अंतर्गत अंधेरी ते दहिसर मार्गाच्या प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. व्यापार आणि उद्योग निर्मितीच्या दृष्टीनं पोषक वातावरण निर्मितीसाठी केंद्र सरकार कटिबद्ध. G4 देशांच्या माध्यमातून भारत आणि जर्मनी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेतल्या सुधारणांसाठी प्रयत्न करणार. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कर आकारणी तर्कसंगत करणं गरजेचं, अरुण जेटली. जातीय तणाव निर्माण करण्याचे प्रयत्न तत्काळ हाणून पाडण्यासाठी दक्ष राहण्याचे केंद्र सरकारचे सर्व राज्यांना निर्देश. आणि राज्य सरकारच्या आत्मसमर्पण योजनेला यश, गेल्या 10 वर्षात 502 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरीतला दाभोळचा रत्नागिरी गॅस अँड पॉवर हा वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांना राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्याचप्रमाणे गाळप हंगाम 2015-16 मध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांच्या अल्पमुदत कर्ज आणि त्यावरील व्याजाला थकहमी देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. मुंबई मेट्रो रेल्वे अंतर्गत अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व प्रकल्पालाही राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. एकूण 16.5 किलोमीटरचा हा प्रकल्प असून यासाठी 6,208 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. व्यापार आणि उद्योगांना पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. ते आज बेंगळुरू इथं इंडो जर्मन व्यापार विषयक शिखर परिषदेत बोलत होते. गुंतवणूकदारांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या चिंता दूर करण्यासाठी आपल्या सरकारनं निर्णायक पावलं उचलली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. उद्योग आणि पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणीच्या प्रस्तावांना सरकारनं त्वरेनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ 40% वाढला असल्याचं त्यांनी नमूद केलं. वस्तू आणि सेवा कर पुढल्या वर्षी लागू होण्याची अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. भारतीय गुंतवणूकदारांचं जर्मनीमध्ये स्वागत असून या दोन्ही देशांना डिजिटलायझेशनच्या क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध असल्याचं जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मार्केल यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि जर्मनी G4 देशांच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमधल्या सुधारणांसाठी प्रयत्नशील राहतील असं त्या म्हणाल्या. या शिखर परिषदेच्या निमित्तानं 170 कंपन्या बेंगळुरूमध्ये जर्मनीचं प्रतिनिधित्व करत आहेत.
जर्मनीचं अभियांत्रिकी कौशल्य आणि भारताची माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातली गुणवत्ता यांचा संगम या ठिकाणी झाला असल्याचे गौरवोद्गार मर्केल यांनी यावेळी काढले. कर आकारणी तर्कसंगत करून तसंच अधिकाधिक लोकांना बँकिंग प्रणालीमध्ये आणून देशातल्या काळा पैशाला आळा घालता येऊ शकतो, असं मत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. ते काल अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठातले विद्यार्थी आणि शिक्षकांना संबोधित करत होते. कराचे दर तर्कसंगत असल्यावर लोक कर भरायला प्रवृत्त होतात, असं त्यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलू लागलं असून बँकांच्या माध्यमातून होणारे व्यवहार वाढल्यानं त्याचा फायदा देशाला होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कॉर्पोरेट कराचे दर कमी झाल्यावर सवलती कमी कराव्या लागतील, असंही ते म्हणाले. जागतिक आर्थिक विकासाला गती देण्यासाठी केवळ चीनवर अवलंबून न राहता दुसऱ्या भक्कम आधाराची गरज आहे. भारतासाठी ही एक मोठी संधी असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जातीय तणाव निर्माण करून धार्मिक भावना भडकवण्याचे कोणतेही प्रयत्न खपवून न घेता त्यांना तत्काळ हाणून पाडण्यासाठी दक्ष राहण्याचे निर्देश केंद्रानं सर्व राज्यांना दिले आहेत. अशा घटकांच्या विरोधात कोणताही भेदभाव न करता कडक कारवाई करण्याचे निर्देश देणारं पत्रक केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना पाठवलं आहे. उत्तर प्रदेशात दादरी इथं नुकत्याच घडलेल्या घटनेसहित देशाच्या काही भागात निर्माण होत असलेल्या जातीय तणावाच्या घटनांबाबत केंद्र सरकारनं चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान उत्तर प्रदेशात वाराणसी इथं झालेल्या हिंसाचारानंतर लागू करण्यात आलेली संचारबंदी काल रात्रीपासून शिथिल करण्यात आली. प्रतिकार यात्रेदरम्यान साधू आणि महंत आणि पोलिसांमध्ये झालेल्या झटापटीनंतर वाराणसीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी काही वाहनांची जाळपोळही करण्यात आली. या चकमकीत 6 पोलीस जखमी झाले होते. All India Motor Transport Congress या मालवाहतूकदारांच्या सर्वोच्च संघटनेनं सुरू केलेला देशव्यापी संप मागे घेण्यात आला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा झाल्यानंतर हा संप मागे घेण्यात आला. त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचं आश्वासन गडकरी यांनी दिलं. मालवाहतूकदारांच्या मागण्यांचा विचार करण्यासाठी वाहतूक सचिव विजय छिब्बर यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमण्यात आली असून ही समिती आपला अहवाल 15 डिसेंबरपर्यंत सादर करेल, अशी माहिती गडकरी यांनी दिली. सध्याची त्रासदायक टोल पद्धत रद्द करून त्याऐवजी एकदाच टोल भरण्याची प्रक्रिया लागू करावी, अशी संघटनेची मागणी आहे. तसंच इलेक्ट्रॉनिक टोल प्रणाली देखील सदोष असल्याचं मालवाहतूकदारांचं म्हणणं आहे. राज्य सरकारनं पेट्रोल डिझेलची करवाढ रद्द करावी या मागणीसाठी लातूर शहर काँग्रेसच्या वतीनं आज महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला हार घालून धरणं आंदोलन करण्यात आलं. शहर काँग्रेस अध्यक्ष मोईज शेख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोईज शेख यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. या दरवाढीचा निषेध करण्यात आला.
शासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे ही दरवाढ सर्वसामान्यांवर लादण्यात आली असून ही वाढ मागे घेतली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा यावेळी देण्यात आला. नागपूर इथंही पेट्रोल आणि डिझेल करवाढीच्या निषेधार्थ नागपूर शहर काँग्रेस अध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मानद डॉक्टरेट देण्यात येणार असल्याची घोषणा जपानमधल्या ओसाका सिटी विद्यापीठानं केली आहे. राज्यात आर्थिक सामाजिक विकासाला पोषक ठरणाऱ्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू केल्याबद्दल फडणवीस यांना डॉक्टरेट प्रदान करण्यात येणार आहे. या विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट मिळवणारे फडणवीस हे पहिलेच भारतीय आहेत. 120 वर्षांची गौरवशाली परंपरा असणाऱ्या ओसाका सिटी विद्यापीठातर्फे देण्यात येणारी ही सर्वोच्च पदवी असून गेल्या 20 वर्षात आतापर्यंत ती फक्त 10 लोकांनाच प्रदान करण्यात आली आहे. वैज्ञानिक आणि शैक्षणिक क्षेत्रांबरोबरच समाजात सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी अनुकूल असं परिवर्तन घडवणाऱ्या व्यक्तींनाही या पदवीनं सन्मानित करण्यात येतं. औद्योगिक गुंतवणुकीमध्ये देशात महाराष्ट्र राज्य अग्रेसर आहे. राज्यात औद्योगिक गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण असून महाराष्ट्राला संपन्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्याचं शासनाचं ध्येय आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. मुंबईत सीआयआयच्या वतीनं काल महाराष्ट्र मिशिगन जागतिक औद्योगिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. मिशिगन आणि महाराष्ट्र यांच्यात वाहन निर्मितीच्या क्षेत्रात भागीदारी करण्याचा प्रस्ताव विचाराधीन असून यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार असल्याचं देसाई म्हणाले. तसंच राज्यात गुंतवणूक करायला तयार असलेल्या अमेरिकेतल्या अनेक कंपन्यांना शासन सहकार्य करेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेला उद्योग जगतातले अनेक मान्यवर उपस्थित होते. नक्षलवाद्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य सरकारनं सुरू केलेल्या आत्मसमर्पण योजनेअंतर्गत गेल्या 10 वर्षात 502 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. यात गडचिरोलीतल्या 483 नक्षलवाद्यांचा समावेश आहे. 29 ऑगस्ट 2005 पासून सुरू केलेल्या या आत्मसमर्पण योजनेअंतर्गत 2013मध्ये 49, 2014मध्ये 40 तर 2015च्या सप्टेंबर महिन्यापर्यंत 25 अशा गेल्या अडीच वर्षातल्या एकूण 114 नक्षलवाद्यांसह 10 वर्षात आतापर्यंत 502 नक्षलवाद्यांनी शांततेचा मार्ग स्वीकारला आहे. आत्मसमर्पित नक्षलवादी विविध कामं करून रोजगार मिळवत असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. राज्यात डिसेंबर 2016 ते मार्च 2017 या कालावधीत होणाऱ्या महानगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी येत्या 8 ऑक्टोबरपासून मतदारांना नावं नोंदवण्याची संधी उपलब्ध होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त ज. स. सहारिया यांनी काल नागपूर इथं वार्ताहर परिषदेत या संदर्भात माहिती दिली. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर मतदार जागृती मोहीम हाती घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 2017मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पालिकेनं मतदार नोंदणी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. येत्या 8 ऑक्टोबरपासून 7 नोव्हेंबरपर्यंत ही मोहीम राबवली जाईल, अशी माहिती पालिका उपायुक्त श्रीनिवासन यांनी काल मुंबईत वार्ताहर परिषदेत दिली. मतदार नोंदणीसाठी मुंबईकर नागरिकांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. 1 जानेवारी 2016 रोजी वयाची 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या युवक युवतींना मतदार यादीत आपली नावं नोंदवता येतील. त्याचप्रमाणे दुबार, मृत किंवा स्थलांतरित मतदारांची नावं यादीतून वगळण्याची सुविधा या कालावधीत उपलब्ध होणार आहे. त्याकरता महानगरपालिकेनं विधानसभा मतदारसंघांच्या ठिकाणी मध्यवर्ती निवडणूक कार्यालयाची सोय केल्याचं श्रीनिवासन म्हणाले. मुंबईत महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहांची संख्या वाढवावी तसंच उपनगरीय स्थानकांवरची स्वच्छतागृह स्वच्छ ठेवण्यासाठी एक स्वतंत्र फिरती यंत्रणा निर्माण करावी, अशी सूचना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्य शासनाला केली आहे. 13 वर्षांपासून लोकसहभागातून स्वयंसेवी संस्थेच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या मुंबईतील सांताक्रूझ इथल्या स्वच्छतागृहाला काल राज्यपालांनी भेट दिली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबईत मोठ्या प्रमाणात निर्माण होणाऱ्या घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती करण्यासाठी एक विस्तृत आराखडा तयार करावा, असंही ते म्हणाले. तसंच स्वच्छता अभियान यशस्वी करण्याकरता शासनानं सर्वप्रथम सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य, कल्याण आणि निवारा या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे, असं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. स्मार्ट सिटीत नागरिकांचा सहभाग या अभियानाअंतर्गत पुणेकरांनी भरघोस प्रतिसाद दिला असल्याची माहिती पुण्याचे आयुक्त कुणाल कुमार यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. स्मार्ट सिटी कशी असावी, यात कोणकोणत्या गोष्टींना प्राधान्यक्रम द्यावा, यासाठी पुणे महापालिकेनं अभियान सुरू केलं आहे, ज्या अंतर्गत पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घरोघरी सूचना फॉर्मचं वाटप केलं असून नागरिकांनी यात आपली मतं नोंदवली आहेत, असंही आयुक्तांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी राष्ट्रीय सागरमाला शिखर समितीनं काल तत्वतः मान्यता दिली. त्यामुळे आता मुंबई ते कोकण हा जलद आणि किफायतशीर सागरी प्रवासाचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग तसंच जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात राष्ट्रीय सागरमाला प्रकल्पाच्या शिखर समितीची पहिली बैठक झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. देशातल्या प्रमुख 12 बंदरांच्या विकासासाठी केंद्र सरकार 70,000 कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यात बंदरांचा हातभार मोठा असल्याचं ते यावेळी म्हणाले. या बैठकीला केंद्रीय जलस्रोत मंत्री उमा भारती, इतर केंद्रीय मंत्री, सागरी किनारा लाभलेल्या 14 राज्यांचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या बैठकीत राज्याचं प्रतिनिधित्व केलं. राज्यानं आपलं बंदरविषयक धोरण तयार केलं असून येत्या काही दिवसात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला मान्यता दिली जाईल, अशी माहिती पाटील यांनी यावेळी दिली. सागरमाला प्रकल्पाचा मूळ उद्देश बंदरांवरील वाहतुकीला गती देण्यासाठी पुरेशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून बंदर आधारित प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विकासाला चालना देणं हा आहे. या अनुषंगानं या बैठकीत चर्चा झाली. मिहान मेट्रो यासारख्या प्रकल्पांमुळे स्मार्ट सिटीच्या दिशेनं नागपूर शहराचा विकास सुरू आहे. त्यामुळे शहराच्या वाहतुकीवर ताण येतो आहे. पण नागरिकांना सुरळीत वाहतूक देण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहोत, असं नागपूरचे वाहतूक पोलीस उपायुक्त भरत तांगडे यांनी सांगितलं आहे. दूरदर्शनशी बोलताना त्यांनी काल ही माहिती दिली. नागरिकांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळावेत, असं आवाहनही तांगडे यांनी यावेळी केलं.
ॲक्सिडेंट्स निश्चित कमी करता येतील, परंतु त्याच्यासाठी सर्व NGO, सर्व नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये स्वयंशिस्तीची जास्त आवश्यकता आहे, कारण की वाहतूक कायदा जर आपण लक्षात घेतला तर वाहतूक कायदा हा नॉन कॉग्निजेबल आहे. आपण कुठल्याही वाहतूक कायद्याचा ज्यावेळेस भंग करता त्यासाठी आपल्याला फक्त आम्ही चालान करतो किंवा दंड ठोठावला जातो. हा दंड ठोठावणं म्हणजे ही तुमच्यासाठी शिक्षा नाही आहे, परंतु एक कॉशन आहे, एक समज आहे की आपण ही चूक परत करू नये.
शासनाच्या वर्षपूर्तीच्या अनुषंगानं करावयाच्या विशेष प्रसिद्धी मोहिमेअंतर्गत संपादित करण्यात आलेल्या विकासाच्या दिशा या पुस्तिकेचं पणन, सार्वजनिक आरोग्य आणि फलोत्पादन मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते अहमदनगर इथं प्रकाशन झालं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी अनिल कवाडे, पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं ही पुस्तिका प्रकाशित करण्यात आली असून यामध्ये सामाजिक न्याय विभाग, शासनाचे विविध विभाग, महामंडळ यांच्या अनेक योजनांची माहिती देण्यात आली आहे. ही पुस्तिका अहमदनगर जिल्ह्याच्या संकेतस्थळावर लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी अनिल कवाडे यांनी सांगितलं. सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या शेती उत्पादनाकडे ग्राहकांचा नेहमीच ओढा असतो. ग्राहकांचा वाढता कल लक्षात घेऊन सातारा जिल्ह्यातल्या मर्ढे इथले शेतकरी वसंतराव शिंगटे यांनी सेंद्रिय शेतीची कास धरत केळ्यांचं उत्पादन घेतलंय. ही चवदार केळी ग्राहकांच्याही पसंतीला उतरली आहेत.
साताऱ्यापासून अवघ्या 15 किलोमीटरवर असणाऱ्या मर्ढे या गावात वसंतराव शिंगटे यांची शेती आहे. विविध भाजीपाल्यासोबत आपल्या 2 एकर जमिनीत शिंगटे यांनी 3000 केळींची झाडं लावली आहेत. या केळ्यांच्या बागांसाठी त्यांनी घरी असलेल्या शेणखताचा वापर केला आहे.
केळीचे घड काढल्यानंतर त्यांच्या फण्या क्रेटमध्ये ठेवून सेंद्रिय पद्धतीनं ही केळी पिकवली जातात. रसायनविरहित असणारी ही केळी अत्यंत चवदार असून सध्या स्थानिक बाजारपेठांमध्ये या केळ्यांना मोठी मागणी आहे.
बाजारातल्या ह्याच्यापेक्षा त्याला चकाकी कमी असती, पण त्याची चव मात्र आवीट असती. का की ज्यांनी ज्यांनी ती खाल्ली त्या त्या माणसानी आम्हाला ती केळी द्या असाच आम्हाला आमच्याकडे आग्रह धरला.
पारंपरिक शेतीला नवीन तंत्रज्ञानाची जोड देत शिंगटे यांच्या दोन्ही मुलांनी हा वारसा पुढे सुरू ठेवला आहे. या केळ्यांपासून वेफर्स तयार करणं, केळीच्या खोडांपासून धागे तयार करून त्यापासून कापड निर्मिती करणं अशा विविध प्रक्रिया उद्योगांचं प्रशिक्षण सध्या ही मुलं घेत आहेत.
पूर्णपणे सेंद्रिय असलेली केळी ही अतिशय चवदार आणि बाजारपेठेत आपलं एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलेली अशी केळी आहे. श्री शिंगटे यांना कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा सातारा यांच्यामार्फत केळीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या विषयावर सातत्याने मार्गदर्शन करण्यात येतं. विशेषतः त्यांना नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनमधून किंवा राष्ट्रीय फलोत्पादन अभियानामधून केळीचं रायपनिंग चेंबर जे आहे, केळी पिकवण्याचं जे युनिट असतं, त्या युनिटचा लाभ देण्याबाबत यापुढील काळात मार्गदर्शन केलं जाणार आहे.
शिंगटे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पारंपरिक शेतीला नव्या तंत्रज्ञानाची जोड देत शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या इतर शेतकऱ्यांना यातून प्रेरणा मिळेल हे नक्की.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून वाया जाणारं पावसाचं पाणी योजना आखून मराठवाड्यासाठी वापरात आणावं अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. लातूर जिल्ह्यात काल मनसेनं आयोजित केलेल्या मदत मेळाव्यात मनसेचे सरचिटणीस माजी आमदार मंगेश सांगळे यांनी ही माहिती दिली. जिल्ह्यातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मनसेच्या लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं यावेळी प्रत्येकी 11,000 रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात आलं. राज्य सरकारची जलयुक्त शिवार योजना महत्त्वाची असून या योजनेमुळे राज्यातला पाणीप्रश्न सुटायला नक्कीच मदत होईल असा विश्वास जलतज्ज्ञ राजेंद्र सिंह यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्रात हॉल ऑफ इव्हॉल्युशन या दालनाचं उद्घाटन केल्यानंतर आयोजित एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना पाणी आणि अन्न सुरक्षेसंदर्भात मार्गदर्शन केलं. नेहरू विज्ञान केंद्रातल्या हॉल ऑफ इव्हॉल्युशन या दालनात प्राचीन काळातल्या विविध वस्तू ठेवण्यात आल्या असून या जीवाश्म, खनिज आणि प्रवाळ यांचा समावेश आहे. राज्यात यंदा अपुऱ्या पावसामुळे ऑक्टोबर महिन्यातच विविध भागात तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे. नाशिकला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातली पाण्याची पातळी खालावली असून नाशिक महानगरपालिकेनं येत्या गुरुवारपासून 20% पाणी कपात जाहीर केली आहे. तरीही येत्या काही दिवसात परतीच्या पावसानं साथ दिली तर पाणी कपात मागे घेता येईल अशी अपेक्षा नाशिकचे महापौर अशोक मुर्तडक यांनी व्यक्त केली आहे. मात्र नाशिक परिसरातले सर्व कारखाने, सार्वजनिक बागा, सर्व्हिस स्टेशन्स या आस्थापनांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन मुर्तडक यांनी केलं आहे.
देशात अपुऱ्या पावसामुळे पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणावर भेडसावणार आहे. म्हणूनच जलव्यवस्थापन या महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात सर्वंकष अधिक चर्चा करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ अतुल देऊळगावकर यांना काल रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित केलं होतं. पाहूया त्या मुलाखतीचा हा संपादित भाग.
आजची आपण परिस्थिती बघतोय, पर्जन्यमान आजचं जर बघितलं तर परिस्थिती अशी आहे की पुढच्या मान्सूनपर्यंत दुष्काळाची धग आपल्याला आतापासूनच जाणवायला लागणार आहे. म्हणजे त्याच्यासाठी उन्हाळा याची वाट बघायची गरज नाही आहे. तर तेव्हा या परिस्थितीची हाताळणी करण्यासाठी, ही दुष्काळाची धग कमी होण्यासाठी आतापासून आपण पाण्याचं नियोजन कशा प्रकारे करायला हवं?
एक नक्की आहे की एलनिनोबद्दल असं आता सांगितलं जातं की कदाचित हा एलनिनोचा परिणाम पुढच्या म्हणजे 2016च्या ऑगस्टपर्यंत येऊ शकतो.
बरं.
आणि त्यावेळेला आपलं होतं असं की ऐन वेळेला आपण काय करायचं, मग फक्त बोरवेल घेणं, टँकर घेणं याच्या पलीकडे आपलं नियोजन जात नाही. परंतु यावेळेला जे जलयुक्त शिवार अभियान मराठवाड्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी सहभाग करून केलेलं आहे, हे याची व्याप्ती वाढवली पाहिजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
बरं. अच्छा.
आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, ब्रिटिश येईपर्यंत भारतातलं व्यवस्थापन पाण्याचं हे विकेंद्रित पद्धतीचं होतं, ते तलावांनी केलं जात होतं.
बरं.
आणि नंतर आपण केंद्रित पद्धतीने करायला लागलो, पण त्या धरणामध्ये 5-5 वर्ष जर पाणी साठत नसेल तर अशा वेळेला आपण पुन्हा डॉक्टर पिशोर्थी त्यांनी 1985 साली आपल्याला 100 मीटर रुंद, 100 मीटर लांब आणि 10 मीटर खोल असे जर तलाव केले तर कित्येक गावांची तहान भागू शकेल आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थित होऊ शकेल.
अच्छा.
या पद्धतीचे वेगवेगळे मार्ग आपल्याला आखावे लागतील. आपण ज्या कूपनलिका घेतो, बोरवेल घेतो, त्यातल्या काही कूपनलिका या अभयारण्यासारख्या राखून ठेवल्या पाहिजेत इमर्जन्सीमध्ये, युद्धजन्य प्रसंगामध्ये.
बरं.
असे काही आपण जर उपक्रम केले आत्तापासून तरच आपण त्या पुढच्या जूनपर्यंत, जुलैपर्यंत पाणी आपण टिकवून धरू शकतो.
बरोबर. पाण्याचं अभयारण्य, तुम्ही आता ही संकल्पना सांगली, फार छान वाटली ऐकताना. आता याच्यामध्ये मला एक सांगा की पाण्याच्या वापरानुसार आपल्याला नियोजन कसं करता येईल? मग मगाशी तुम्ही उल्लेख केला की आपण अमुक अमुक पदार्थ शिजवला तर त्याला एवढं एवढं पाणी लागतं, अमुक अमुक गोष्ट केली तर त्याला एवढं एवढं पाणी लागतं, त्यानुसार त्याचं नियोजन कसं लोकांना ठरवता येईल?
ही संकल्पना अशी आहे ज्याला व्हर्च्युअल वॉटर कंटेंट म्हणतात. म्हणजे प्रत्यक्ष आपण एखादी वस्तू, त्याला पाण्याच्या पाऊलखुणा असंही म्हटलं जातं.
बरोबर. अच्छा.
म्हणजे 1 लिटर दूध तयार करायचं असेल तर साधारणपणे 1000 लिटर पाणी लागतं. हॉलंडमध्ये ते 600 लागत असेल, आपल्याकडे कुठे 1000 कुठे 1200 लागतं. म्हणजे त्या जनावराला लागणारं पाणी आणि मिळणारा चारा यातनं जे पाणी लागतं ते काढलं तर आपण प्रत्येक गोष्टीतलं, म्हणजे 1 कप कॉफी, 1 किलो तांदूळ, 1 किलो तांदळाला साधारणपणे 3000 लिटर पाणी लागतं, 1 किलो मांस तयार करायला 10,000 लिटर पाणी लागतं.
बरं.
हे पाहून आपण त्या पाण्याची गरज कमी करण्यासाठी काटकसर कशी करता येईल, संशोधकांना कामाला लावणं, हे आत्ता अत्यंत आवश्यक आहे, कारण या सगळ्या मार्गाने आपण प्रयत्न केला नाही आणि कल्पकता वापरलं नाही, विज्ञान तंत्रज्ञान वापरलं नाही तर आपल्याला पाणी पुरणार नाही.
मराठवाड्यात बीड, लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याच्या उद्देशानं मुंबई शहरातल्या मुस्लिम समाजानं हेल्प किसान हा उपक्रम राबवला आहे. विविध मशिदींच्या बाहेर शुक्रवारची नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी 7 लाख रुपयांचा निधी गोळा केला. हा निधी सेवा अर्थात सामाजिक शैक्षणिक कल्याणकारी संस्थेकडे सुपूर्द करण्यात आला. या मदतीचं नुकतंच मुंबईत शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं. बातमी हवामानाची. येत्या 24 तासात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं असेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांना राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. मुंबई मेट्रो रेल्वे अंतर्गत अंधेरी ते दहिसर मार्गाच्या प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. व्यापार आणि उद्योग निर्मितीच्या दृष्टीनं पोषक वातावरण निर्मितीसाठी केंद्र सरकार कटिबद्ध. G4 देशांच्या माध्यमातून भारत आणि जर्मनी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेतल्या सुधारणांसाठी प्रयत्न करणार. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कर आकारणी तर्कसंगत करणं गरजेचं, अरुण जेटली. जातीय तणाव निर्माण करण्याचे प्रयत्न तत्काळ हाणून पाडण्यासाठी दक्ष राहण्याचे केंद्र सरकारचे सर्व राज्यांना निर्देश. आणि राज्य सरकारच्या आत्मसमर्पण योजनेला यश, गेल्या 10 वर्षात 502 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूया झटपट बातम्यांवर. नमस्कार.